मोठी बातमी, 2 लाखांवर कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण 5 निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बुलढाणा वाशिममध्ये 17 मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली असून वाशिममध्ये तिघेजण वाहून गेले. ओल्या दुष्काळाची स्थिती. विदर्भामध्ये 3 दिवस मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. पावसाची प्रणाली सक्रिय, परतीचा पाऊस 15 ऑक्टोबर नंतरच. सोने तारण कर्जाला सोन्याचे दिवस आलेले असून जूनमध्ये झाली तब्बल 122% वाढ. सोन्याचे वाढते दर, कमी व्याजदर यामुळे लोकांकडून व्यवहार्थ आर्थिक पर्याय. वाढत्या किमतीचा लोकांच्या खिशासोबतच परंपरावर सुद्धा मोठा परिणाम होत आहे. सध्या स्थितीमध्ये सोन्याच्या भावामध्ये पुन्हा उसळी झालेली असून दर आता 1.15 लाख रुपये प्रति तोळ्यावरती आलेले आहे. राज्यामध्ये आतापर्यंत सरासरीच्या 92% पाऊस झालेला असून ऑगस्टमध्ये सर्वाधिक 104% पाऊस बरसला. महाराष्ट्रामध्ये 2 लाख रोजगार ॲनिमेशन गेमिंग धोरण जाहीर करण्यात आले. 50,000 कोटींची गुंतवणूक करण्यात आलेली असून 3,268 कोटींचा आराखडा. शेतकऱ्यांनी पिके लेकरावानी जपली, अतिवृष्टीने कुऱ्हाड टाकली. आष्टीमध्ये 547 घरांची पडझड झालेली असून शेकडो संसार उघड्यावरती आले. 63 लोकांना काढले पुरातून बाहेर. राज्यामध्ये शेतकरी पशुपालकांना फटका बसलेला असून शिवारांमध्ये पाणी साचल्याने पिकांची होते माती. पहाटे 5 वाजता ढगफुटी झाली. नद्यांच्या प्रचंड पाण्याने घरे, दुकाने व तसेच रस्ते वाहून गेले. उत्तराखंडमध्ये पावसामुळे प्रचंड विध्वंस होतोय. पाण्याच्या जोरदार प्रवाहाने क्षणामध्ये सारे काही वाहून गेले. सोशल मीडियावर फोटो एडिट ॲप्लिकेशनची धूम, सुरक्षित ठेवा तुमचे फोटो, फसवणूक वाढली. पिकाच्या गर्दीमध्ये विषाचा श्वास, 44 रुग्णांवरती उपचार. फवारणीसोबतच सर्पदंशांचे सुद्धा आता रुग्ण वाढले. अकोला जिल्ह्यामध्ये 10 कोटींच्या सिंचन विहिरीचे कामे मार्गी लागणार तरी कधी, लाभार्थ्यांना अनुदानाची प्रतीक्षा. ढगफुटी सदृश्य पावसाने मोडले शेतकऱ्यांचे कंबरडे. कापूस व सोयाबीन पिकांचे मोठे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांच्या हिरव्या स्वप्नांवरती निसर्गाची अवकृपा, उत्पादन घटण्याची शक्यता, शेतकरी झाले हवालदिल. व्याळा परिसरामध्ये मुसळधार पाऊस झालेला असून उडीद पिके भुईसपाट झालेली आहे. सोयाबीन, कपाशी पिकाचे सुद्धा नुकसान झालेले आहे. देवधाबा परिसरामध्ये पावसाचा कहर सुरू असून पिके धोक्यामध्ये सापडली. नदी नाल्यांना पूर आला. मलकापूर तालुक्यांशी संपर्क तुटला. संग्रामपूर परिसरामध्ये स्वप्न पाहणाऱ्या बळीराजाच्या नशिबी काळोख. खरीपासह फळपिकांची वाट लागल्याने शेतकरी सापडले संकटामध्ये. बुलढाणा जिल्ह्यातील 11 मंडळांमध्ये पुन्हा अतिवृष्टी झालेली असून 5 तालुक्यांना फटका बसलेला आहे. मलकापूर तालुक्यामध्ये सर्वाधिक 78 गावांमध्ये 36,585 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. देऊळगाव राजाला अतिवृष्टीचा तडाखा, खडकपूर्णा ओव्हरफ्लो झालेला असून नदी नाल्यांना आला पूर, जनजीवन विस्कळीत झालेले असून शेकडो हेक्टरवरील पिके पाण्याखाली गेली. नुकसानग्रस्त भागामध्ये पंचनामे करून मदत देण्याची केली जाते मागणी.
वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाचा धडाका, ओला दुष्काळ सदृश स्थिती निर्माण झालेली असून 6 मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद. शेतामध्ये आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यात सुद्धा पाणीच पाणी. वाशिम जिल्ह्यामध्ये 15 ऑक्टोबरपासून CCIची कापूस खरेदी, कपास किसान ॲप्लिकेशनद्वारे नोंदणीही अनिवार्य. पावसामुळे सोयाबीन पिवळे पडले, कपाशीची बोंडे काळवंडली. मनोरा तालुक्यामध्ये पावसाचा धुमाकूळ सुरू असून शेतकरी सापडला संकटामध्ये. राज्यामध्ये पावसामुळे खरीपाची दानादान झालेली असून 20 लाख हेक्टरवरील पिके नष्ट झाल्याचा प्राथमिक अंदाज. कांदा प्रश्नावरती मुंबईतील बैठक ही ठोस निर्णयाविनाच आटोपली. 3 मंत्र्यांनी टोलवला केंद्र सरकारकडे चेंडू. उमराणे येथे शेतकऱ्यांनी कांदा लिलाव पाडले बंद, 1.5 तास रास्ता रोको, शासनाविरुद्ध घोषणाबाजी. कांद्यासंदर्भामध्ये शासनाने ठोस धोरण जाहीर करावे, जळगाव बुद्रुकच्या शेतकऱ्यांनी तहसीलदारांना दिले निवेदन. सटाणा येथे शेतकरी संघटनेने केले 1 तास रास्ता रोको आंदोलन. कांदा दर घटल्याने शेतकरी झाले संतप्त. चाळीमध्ये साठवलेला कांदा सडण्याची शेतकऱ्यांना भीती. पाथरीच्या बोरबन बेटावरील लोकांचे NDRF जवानांकडून स्थलांतरण केले जाते. सीना नदीपात्राबाहेर पाणी आल्याने धोका वाढलेला आहे. 52,000 क्युसेकचा प्रवाह. सीना नदीला महापूर आल्याने नदीकाठावरील गावांना फटका बसलेला आहे. बीड जिल्ह्यातील 2 बंधारे फुटल्यामुळे फटका बसलेला असून शेतामध्ये पाणी शिरल्याने उभ्या पिकांचे झाले मोठे नुकसान. सीना भीमाकाठचे बंधारे पाण्याखाली गेलेले असून वरच्या भागातून विसर्गामध्ये झाली मोठी वाढ. अक्कलकोट तालुका नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. विसर्ग आणखी वाढणार. अतिवृष्टीमुळे खरीप पिके आणि फळझाडांचे मोठे नुकसान झालेले असून माढा तालुक्यामध्ये 117 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. भरपाईची केली जाते मागणी. पणन मंत्र्यांकडून नाफेडची झाडझडती. कांदा दर पडल्याबद्दल अधिकाऱ्यांची कानउघडणी केली जाते. कांदा अनुदान दुपटीचा प्रस्ताव. अपेक्षित दर नसल्याने सोयाबीन नेले परत. खामगाव बाजारामध्ये दुसऱ्यांदा प्रकार घडला. शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. मराठवाडा ओल्या दुष्काळाच्या वाटेवरती. मुख्यमंत्री आज काय करणार घोषणा. 4251 गावांमधील 16 लाख हेक्टरवरील खरीप पिकांची माती. सर्वाधिक नुकसान नांदेड जिल्ह्यामध्ये. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर सुरू असून दोघांचा बळी गेला. 2 लाख हेक्टरवरील पिके नष्ट झालेली आहे. शेतकरी त्राही त्राही. कन्नड, पैठण, सिल्लोड आणि सोयगाव तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. पंचनामे करण्याचे आदेश, दसऱ्यापर्यंत नुकसान भरपाई. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कार्यक्रमामध्ये देण्यात आली ग्वाही. सिल्लोड तालुक्याशी 17 गावांचा संपर्क तुटलेला असून पूर्णा, सारणे नद्यांना आला पूर. 17 हेक्टरवरील पिकांना फटका बसलेला आहे. 3 गावांमधील 10 घरे पडली. ग्रामस्थांचे झाले मोठे नुकसान. बीडमध्ये पावसाचा कहर हा सुरूच असून 14 मंडळांमध्ये पुन्हा अतिवृष्टी झाली. नदी नाल्यांमधून अद्यापसुद्धा वाहते पाणी. 3 दिवसांची अतिवृष्टी, 3,47,000वर पीक क्षेत्र बाधित झालेले असून शेतकरी चिंतातूर. पावसाने पिकांचे झाले मोठे नुकसान.
ऑनलाईन अर्ज करा आणि 12,000 रुपयांपर्यंतची शिष्यवृत्ती मिळवा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद घेते परीक्षा. हिंगोली जिल्ह्यामध्ये 35,000 हेक्टरवरील हळद पिके धोक्यामध्ये सापडलेली असून शेतकरी त्रस्त झालेला आहे. सोयाबीन कापसाला सुद्धा अतिवृष्टीचा मोठा फटका बसलेला आहे. ई पीक पाहणी ॲप्लिकेशनमधील तांत्रिक त्रुटीमुळे शेतकरी होत आहेत त्रस्त. मार्गदर्शनाचा सुद्धा अभाव. ई पीक पाहणी तंत्रज्ञानाच्या अडथळ्यामुळे रखडते. जालना जिल्ह्यामध्ये वरुणराजा धोधो बरसला. बळीराजांची आता चिंता वाढून गेला. पूर्णा, दुधनासह इतर नद्यांना पूर आलेले असून खरीपामधील पिके पाण्यामध्ये गेली. सर्वत्र अतिवृष्टीचा कहर. पांढऱ्या सोन्यावरती संक्रांत. राणे उंचेगाव परिसरातील शेतकऱ्यांची सरसकट पंचनाम्याची केली जाते मागणी. सोयाबीन पिकावरती येलो मोझॅकचा प्रादुर्भाव. शेतकरी झाला हवालदिल. पावसाचा फटका बसलेला असून उत्पन्नामध्ये घट होण्याची भीती. निसर्गापुढे शेतकरी हतबल झालेला असून पावसाचा जोर हा कायम आहे. निलंगा शहरामधील अशोकनगर ते दापकावेस वाहतूक 4 तास ठप्प आहे. पिकांबरोबर रस्ते पुलांची दयनीय अवस्था. पालकमंत्र्यांकडून आज पाहणी करण्यात आली. मागेल त्याला सौर कृषी पंप. शेतकरी आत्मनिर्भर. उदगीरमध्ये 10,000 शेतकऱ्यांनी केले अर्ज. औसा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली असून सोयाबीनची आशा झाली धुसूर. शेतकरी सापडले संकटामध्ये. आर्थिक मदतीची मागणी केली जाते. तावरच्या नदीला पूर आल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला. जिल्हाधिकाऱ्यांकडून पूर परिस्थितीची पाहणी करण्यात आली. निसर्ग कोपलेलाच नांदेड जिल्ह्याला हवा 900 कोटी रुपयांचा मदत निधी. विशेष पॅकेजचे काय झाले? पालकमंत्री, खासदार, आमदारांच्या मागणीकडे शासनाचे होते दुर्लक्ष. तलाठी असो की कलेक्टर, किती काम केले आता ऑनलाईन तपासले जाणार. महसूल विभागाचे कामकाज अधिक वेगवान होणार. पारदर्शक आणि लोकाभिमुख होण्यास मदत मिळणार. सीना नदीचा रौद्र अवतार. शेतामध्ये उभे पिके बुडाली. निसर्गाच्या प्रकोपाने बळीराजा हतबल झालेला असून सीना काळेगाव धरणाचे 21 पैकी 19 दरवाजे उघडले. पारंडा कुर्डावाडी राज्यमार्गावरील पूल पाण्याखाली गेला. डीबीटीच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जखमीवरती मीठ सोडले जाते. 2 लाख शेतकऱ्यांचे 25 कोटी रुपये अडकले. निकषामध्ये न बसणाऱ्या मंडळाचे सुद्धा पंचनामे करा. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्याकडून देण्यात आल्या सूचना. 4 धरणे 5 बंधाऱ्यांमधून पाणी सोडल्याने पूरस्थिती कायम. ऑगस्टचे अतिवृष्टीचे पंचनामे पूर्ण करण्यात आले. परभणी जिल्ह्यामध्ये 77 कोटींचा प्रस्ताव देण्यात आला. सप्टेंबरमध्ये झालेल्या नुकसानीचे पुन्हा पंचनामे करावे लागणार. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी आमदार मंडळी एकवटली. शेजारच्या हिंगोलीमध्ये मदत, मग परभणीमध्ये का नाही? अमरावती जिल्ह्यामध्ये 4.34 लाख लाभार्थ्यांचे रेशन धान्य लाभ धोक्यामध्ये. वारंवार मुदतवाढ दिल्यानंतरही EKYC प्रक्रियेकडे करण्यात आली पाठ. मुसळधार पाऊस, शेकडो एकरातील धानपीक भुईसपाट झालेले असून शेतकरी संकटामध्ये सापडले. रेंगेपार सिहोरा परिसरातील प्रकार. धान उत्पादकांना मोठा दिलासा. रब्बी धान खरेदीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली असून शेतकऱ्याच्या अडचणीची काळजी घ्या, पालकमंत्री म्हणाले.
डब्बीमधील धान विक्री नोंदणीकरता 23 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली असून 27 सप्टेंबरपर्यंत होणार धान खरेदी. खरेदीचे उद्दिष्ट वाढवून मिळणार. साहेब, आधी ओला दुष्काळ जाहीर करा. उमरेड तालुक्यातील शेतकऱ्यांचा आक्रोश. जीव गेल्यावरती थेट पंचनामा करायला येणार का? शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. अतिवृष्टीमुळे मनसावडी, निधी, टाकळी, कान्होली परिसरामध्ये पिकांचे झाले मोठे नुकसान. आमदार पोहोचले बांधावरती, बंधारा तोडण्याची मागणी. बांधकाम कामगाराच्या पाल्यांसाठी प्रवेश प्रक्रिया, कोचिंग सहाय्य योजना सुरू करा. उमेश अग्निहोत्री यांच्याकडून करण्यात आली मागणी. सोयाबीनसह कापूस, तूर पिके अतिवृष्टीने झाले नष्ट. बळीराजा संकटामध्ये सापडलेला असून पंचनामा करण्याची तिमोड यांची मागणी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारीपूर्वीच घ्या. सर्वोच्च न्यायालयाचे राज्य सरकारला देण्यात आले निर्देश. पुन्हा मुदतवाढ देणार नाही. कुणबी बोगस प्रमाणपत्रांची होणार सखोल पडताळणी. ओबीसी उपसमितीच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला असून पुराव्यावरती खाळाखोळ नको, बावनकुळे म्हणाले. हैदराबाद गॅजेटवरील GR पूर्णपणे कायदेशीरच. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, ओबीसी समाजावरती सरकार अन्याय होऊ देणार नाही. मराठवाडा खानदेशामध्ये पावसाचा कहर सुरूच असून नदी नाल्यांना आला पूर. पिकांचे मोठे नुकसान झाले. ओला दुष्काळ जाहीर करण्याची आमदारांची मागणी. भोजापूर, प्रवरा, गोदावरी, कुकडी कालव्यांकरिता 998 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून देण्यात आली माहिती. नगर जिल्ह्यामध्ये 12,000 विद्यार्थ्यांचे आधार कार्ड जुळेना. दररोज शाळेमध्ये तरीसुद्धा विद्यार्थी बोगस. अतिवृष्टीच्या पावसामुळे 30 जिल्ह्यांमध्ये 42 लाख एकर शेती क्षेत्र बाधित झालेले असून कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडून माहिती समोर आली. मराठवाडा खानदेशामध्ये पावसाचा कहर हा सुरूच असून नदी नाल्यांना आला पूर. पिकांचे मोठे नुकसान झाले. ओला दुष्काळ जाहीर करण्याची सर्वपक्षीय आमदारांची मागणी. राहुरीमध्ये हाहाकार. शेतामध्ये पाणीच पाणी झाले. 2 दिवसांमध्ये सुमारे 66 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. अक्षरशः पाण्यामध्ये पोहून रोष व्यक्त करण्यात आला. जेऊर मंडळामध्ये सर्वाधिक पाऊस झालेला असून परतीच्या पावसाची सर्वदूर हजेरी. बाजरी, कांदा पिकांचे मोठे नुकसान झालेले असून अद्यापही जेऊर परिसरातील तलावांना पावसाची प्रतीक्षा. रेशन दुकान आपले सरकार केंद्रांसाठी आता QR code. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्याकडून माहिती. सेवा पंधरवाड्यानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. कांदा प्रश्नी केंद्रीय पथकाची लासलगावी उच्चस्तरीय बैठक संपन्न झालेली असून बाजार घटकाकडून जाणून घेतल्या भावना आणि वस्तुस्थिती. कांदा निर्यातीवरती 4% अनुदान द्या. मंत्रालयामध्ये बैठक संपन्न. राज्य शासनाचा केंद्राकडे प्रस्ताव. कांदा व्यापाऱ्यांचा पंजाब पूरग्रस्तांना मदतीचा हात. व्यापारी असोसिएशनकडून 30 टन कांदा पंजाबला रवाना. कांद्याचे भाव घसरल्यामुळे शेतकऱ्यांचे खारीफाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पाथर्डी परिसरामध्ये 69,000 शेतकऱ्यांचे नुकसान झालेले असून पाथर्डीतील स्थिती सरसकट पंचनाम्याचे विखे पाटील यांच्याकडून देण्यात आले आदेश.
नगर जिल्ह्यामध्ये आणखी 3 दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. श्रीरामपूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी, पाथर्डी, पारनेर व नगर तालुक्यामध्ये जोरदार. ईपॉस मशीनला सुद्धा मराठीचे वावडे, इंग्रजीमध्ये नाव असलेल्यांनाच मिळतंय धान्य, अकोल्यामध्ये संताप व्यक्त. ढोरा नदीच्या महापुराने उडवली दानादान, शेकडो हेक्टर शेती पिके, फळबागांचे मोठे नुकसान झाले, संसारोपयोगी साहित्य गेले वाहून. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.